आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी चिंता घर करून बसते, नाही का? पण ती खरंच का करावी? चला, आज आपण झेन गुरु शूनमियो मासूनो यांच्या शिकवणीतून काही साधी सोपी तत्त्व जाणून घेऊया, जी आपल्याला मनाची शांती मिळवून घेऊ शकतात. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण आपल्या मनात येणाऱ्या 90% चिंता अशा गोष्टींबद्दल असतात ज्या प्रत्यक्षात कधी घडणारच नाहीत. हो, 90%. तरीही आपण त्या विचारांमध्ये अडकून राहतो. मग खरा प्रश्न हाच आहे की जर 90% गोष्टी घडणारच नाहीत, तर आपण त्यांचा इतका विचार का करतो? ह्यामागचं कारण काय? चला, तेच शोधूया. गंमत म्हणजे आपल्या चिंतेचा मूळ बाहेरच्या जगात नाही, तर ते आपल्या स्वतःच्या मनातच दडलेलं आहे. कसं, तेच समजून घेऊया. खरं तर आपण भविष्याला घाबरतो. नोकरी गेली तर, परीक्षेत नापास झालो तर, आजारपण आलं तर, हे सगळे जरतरचे प्रश्न आहेत. या फक्त शक्यता आहेत, हे वास्तव नाही. पण याच शक्यतांचा विचार करत राहणं हेच चिंतेचं मुख्य कारण बनतं. झेन मास्टर शूनमियो मासूनो यांनी याबद्दल एक खूप मार्मिक गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात, चिंता कोणतीही समस्या सोडवत नाही, उलट ती आणखी मोठी करते. म्हणजे आपण ज्या समस्येबद्दल चिंता करतो ती चिंता केल्याने सुटत नाही, तर ती आणखीनच मोठी वाटायला लागते. मग ह्या भविष्याच्या चिंतेतून बाहेर कसं पडायचं? तर त्यासाठीचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व म्हणजे वर्तमानात जगण्याची कला शिकणं. माइंडफुलनेस हा शब्द तुम्ही ऐकला असेल. यालाच आपण सजगता म्हणतो. याचा साधा सरळ अर्थ आहे, कोणताही विचार न करता, म्हणजे चांगलं वाईट असं काहीही न ठरवता, फक्त आणि फक्त वर्तमान क्षणात काय घडतंय याकडे पूर्ण लक्ष देणं. हे करायला खूप सोपं आहे. फक्त शांत बसा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत येतोय, बाहेर जातोय हे अनुभवा. आजूबाजूला काय आवाज येत आहेत, काय दिसतंय ते फक्त अनुभवा. आणि हो, मन नक्कीच भरकटेल, भूतकाळात किंवा भविष्यात जाईल, पण त्याला रागवायचं नाही. फक्त हळुवारपणे पुन्हा वर्तमानात आणायचं. आणि म्हणूनच ही झेन म्हण किती खरी वाटते, नाही का? उद्याच्या चिंतेत आपण आजचा अमूल्य क्षण गमावून बसतो आणि ह्यापेक्षा मोठं नुकसान दुसरं काय असू शकतं? मनाच्या शांतीसाठीचं पुढचं तत्व आहे स्वीकार. आपल्याला वाटतं की सगळ्या गोष्टी आपल्या नियंत्रणात असल्या तरच शांती मिळेल, पण खरं तर ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्यांना स्वीकारण्यातच खरी शांती आहे. हे बघा, एका सोप्या उदाहरणाने हे लगेच कळेल. बाहेर पाऊस पडतोय. तो थांबवणं आपल्या हातात आहे का? नाही. मग पाऊस थांबवण्याचा प्रयत्न करत बसणं म्हणजे चिंता आणि शांतपणे छत्री घेऊन बाहेर पडणं म्हणजे स्वीकार. आयुष्यातल्या समस्यांचंही तसंच आहे. ह्या जगात काहीही कायमस्वरूपी नाही, सगळं काही बदलणार आहे. हे एक वैश्विक सत्य आहे आणि हे सत्य स्वीकारलं की मन आपोआप शांत होतं. त्यामुळे जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा हे लक्षात ठेवायचं की हा काळही निघून जाईल, कारण दुःखसुद्धा कायम टिकणारं नाही.
आणि हेच आनंदालाही लागू होतं. आनंदाचे क्षणसुद्धा कायम राहत नाहीत. म्हणूनच ते जेव्हा आयुष्यात येतात तेव्हा त्यांना पूर्णपणे अनुभवायला हवं. आपल्या चिंतेचं आणखी एक मोठं कारण म्हणजे आपल्या आयुष्यातली गुंतागुंत. ती विचारांची असो किंवा वस्तूंची. आणि यावरचा एकच उपाय आहे, साधेपणा. जीवन सोपं कसं करायचं? तर घरातला अनावश्यक पसारा कमी करा. आपल्या इच्छांना थोडी मर्यादा घाला. मनात येणाऱ्या प्रत्येक अनावश्यक विचाराला महत्त्व देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनाचा एक उद्देश शोधा. उद्देश सापडला की विचारांना आपोआप योग्य दिशा मिळते. याची सुरुवात करण्यासाठी काहीतरी मोठं करण्याची गरज नाही. आजच आपल्या रोजच्या जगण्यातून फक्त एक अनावश्यक गोष्ट काढून टाका. बघा कसं हलकं वाटतं. आणि आता आपण शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या तत्वाकडे वळूया. ते म्हणजे स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल करुणा बाळगणे. आपण अनेकदा स्वतःचेच सर्वात मोठे टीकाकार असतो. आपल्या चुका, आपल्या कमतरता आपण कुरवाळत बसतो. पण स्वतःला जसं आहे तसं बिनशर्त स्वीकारण्यातच खरं स्वातंत्र्य आहे. आपल्याकडून चुका होणारच, पण त्यातून शिकायचं, स्वतःला शिक्षा नाही द्यायची. आपल्या कमतरता आपल्याला माहीत असायला हव्यात, पण त्याच आपली ओळख नाहीत. आणि जेव्हा आपण इतरांबद्दल सहानुभूती बाळगतो, तेव्हा आपलं मन आपोआप शांत होतं.
चला तर मग आज आपण शिकलेल्या मुख्य गोष्टींवर पुन्हा एकदा नजर टाकूया. पहिलं, वर्तमानात जगा. दुसरं, जे बदलू शकत नाही ते स्वीकारा. तिसरं, जीवन साधं आणि सोपं ठेवा. आणि चौथं, स्वतःवर आणि इतरांवर दया करा.
आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. चिंता आपल्यापेक्षा मोठी नाही, आपण तिच्यापेक्षा खूप जास्त बलवान आहोत. प्रश्न हा नाही की चिंता पूर्णपणे कशी संपवायची, कारण ती येणारच. प्रश्न हा आहे की तिच्यासोबत शांततेत कसं जगायचं, याचा विचार नक्की करा.